नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं संडे स्पेशल मध्ये. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बीड जिल्ह्याचं राजकीय गणित बदलण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते जयदत्त क्षीरसागर हे जवळपास दोन वर्षापासून कुठल्याही राजकीय पक्षात नाहीयेत. भाजपशी त्यांची जवळीक होती, परंतु स्थानिक भाजप नेत्यांच्या विरोधामुळे त्यांना आता भाजपापासून दुरावा घ्यावा लागतोय. त्यामुळेच कालच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपच्या विरोधात जाऊन sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काम केल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि माजी मंत्री जयदत्त क्षीरसागरांची दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये भेट झाली. खासदार सोनवणे यांनी क्षीरसागरांचा हृदय सत्कार केला. या भेटीत काही राजकीय चर्चा झाली का, याविषयी अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सहकार्य केल्याबद्दल खासदारांनी जयदत्त अण्णांचा सत्कार केलाय. जिल्ह्यातील मातब्बर राजकारणी माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर बदलत्या राजकारणामध्ये काय भूमिका घेणार आहेत याबाबत प्रत्येकाच्या मनामध्ये उत्सुकता आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा सस्पेन्स कायम असून आता मात्र लवकरच त्यांची भूमिका स्पष्ट होणार असल्याचं समजतंय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जयदत्त अण्णा हे लवकरच आपल्या हाती तुतारी घेण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांचा आग्रह आणि काम करण्याची मिळणारी मोठी संधी लक्षात घेऊन जयदत्त अण्णा यांनी आपली भूमिका निश्चित केलं असल्याचं समजतंय. राज्याच्या राजकारणामध्ये गेल्या दोन वर्षांमध्ये प्रचंड आणि अविश्वसनीय असे बदल झाले. एकमेकांवर कुरघोड्या आणि फोडाफोडीच्या राजकारणानं महाराष्ट्र ढवळून निघालाय. राज्याच्या राजकारणात झालेल्या बदलाप्रमाणे जिल्ह्यातील राजकारणातही बदल झालाय. बीड जिल्ह्यात तर बऱ्याच उलथापालथी झाल्यात. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अग्रेसर असलेले क्षीरसागर घराणे यांच्यातही फाटाफूट झाली आहे. आजच्या घडीला आमदार संदीप क्षीरसागर हे sharad pawar गटात आहेत, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर हे अजित पवार गटात असल्याचं समजतंय. दरम्यानच्या काळामध्ये माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर हे काय भूमिका घेणार आहेत याकडे लक्ष लागले होते. जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी आपली भूमिका स्पष्टपणे आजवर मांडली नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर ते भूमिका घेतील अशी अपेक्षा होती, मात्र ते तटस्थ राहिले. अर्थातच तटस्थ राहूनही त्यांनी लोकसभेमध्ये आपली स्वतःची ताकद आणि पाठीमागे असलेला जनाधार दाखवून दिलाय. आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात. अशा वेळी जयदत्त अण्णा यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर अण्णांनी तुतारी हाती घेण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जयदत्त अण्णा यांनी sharad pawar यांच्यासोबत काम करायला हवं असा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. दुसरे म्हणजे sharad pawar यांच्याकडे जयदत्त अण्णा यांनी काम करण्याची मोठी संधी आहे. sharad pawar आणि जयदत्त अण्णा यांचे संबंध कधीच बिघडलेले नाहीयेत. ज्यांच्यासाठी क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी सोडली ते स्वतः आता राष्ट्रवादीत नसून त्यांचा वेगळा गट आहे. अशा वेळी जयदत्त क्षीरसागर यांना मोठी संधी दिली जाऊ शकते. याशिवाय बीडच्या राजकारणाकडे बघितले तर पवारांच्याच राष्ट्रवादीत काम करण्याची मोठी संधी उपलब्ध आहे. जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार शरद पवारांच्या गटाचे नेते बजरंग बाप्पा सोनवणे यांनी नुकतीच जयदत्त क्षीरसागर यांची भेट घेतली असल्याचं समोर आलंय. या भेटीला सदिच्छा हे नाव देण्यात आलं असलं तरी या दरम्यान दीर्घकालीन चर्चा झालं असल्याचं समजतंय.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि संडे स्पेशल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.